गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उच्च साखर उतार्याच्या माध्यमातून उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता या गटात डॉक्टर पतंगराव कदम सहकारी साखर कारखान्याला National Federation of Cooperative Sugar Factories, नवी दिल्ली यांच्यातर्फे तृतीय क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. ही निश्चितच गौरवाची बाब आहे, असे उद्गार आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी काढले. नवी दिल्ली येथे झालेल्या या दिमाखदार सोहळ्यात केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते हा पुरस्कार आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्वीकारला. ते म्हणाले, हा बहुमान म्हणजे कारखान्याच्या कार्यक्षमता, संघटित प्रयत्न आणि तांत्रिक प्रावीण्याची पोहोचपावतीच आहे. या यशामध्ये कारखान्याचे कामगार, अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी आणि संचालक मंडळ यांनी बजावलेली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वांनी घेतलेल्या एकजुटीच्या मेहनतीचा हा सन्मान आहे, असे देखील ते यावेळी म्हणाले. हा पुरस्कार केवळ कारखान्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीच्या तंत्रदृष्ट्या प्रगतशील योगदानाचा परिपाक आहे. आगामी काळातही अशाच यशाची ही परंपरा अविरतपणे जपण्याचा व नवनवीन शिखरे सर करण्याचा विश्वास या निमित्ताने आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी व्यक्त केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.